साहेब नमस्कार. नमस्कार बिरबा, नमस्कार. गडी माणसं नसल्यामुळे लय जवळ जाऊन जमत नाही. आणि त्यानं काय केलं, ऑलरेडी शिंगाला तिडा टाकून घेतलाय. त्यातनं शाना म्हणायचं, काय म्हणायचं शाना, की आता गडी माणसं येऊपर्यंत ती मस्ती काहीच करत नाही. या अगोदर कधी आला हो तुम्ही?
नाही, पहिल्यांदा आलो.
लांब लांब मागत नाहीच, मागत जाऊ, असं मागत नाहीच बघत. तिडा कधी टाकून घेतलाय वहिनी?
सकाळी टाकून.
सकाळी. त्याच्या लक्षकडे लक्ष द्यायचं, डोळ्याकड, कानाकड, त्याची नजर.
ही पहिलीच वेळ का साहेब?
हा, पहिली वेळ.
पहिली वेळ.
पहिली वेळ.
कसं काय इथपर्यंतचा प्रवास कसा काय झाला?
प्रवास हा चांगला झाला.
मग इथपर्यंत या ठिकाणची ओळख आधी होती का?
नाही.
काय वाटतं?
वस्ती एक नंबर.
बर, आता एक नंबर एक कॉमन झालं, जे स्वतःला जाणवलं किंवा स्वतःला जो अभ्यास झाला अवयवाकडे बघून त्याचं वर्णन करू शकता तुम्ही?
वर्णन म्हणजे हा शेप असा बैल आताच्या बैलामध्ये आणि ह्या बैलात भरपूर अंतर आहे. म्हणजे त्या ह्या शेपची वासरं नाही आणि क्वालिटीचा बैल नाही.
तुम्हाला नाद कधी बसून?
आम्हाला म्हणणार एक तीन चार वर्ष झालं ना.
तीन चार वर्ष झालं.
हम्म.
बरं बरं. म्हणजे चार वर्षात तुम्ही बैल बघायला जाताय?
होय.
बरं, किती लांब जाताय?
तिथं आसपासच्या गावातली बघितले.
हां,
आसपासच्या गावात
आसपासच्या गावातले बघताय. मग बघायचा प्रसंग कसा येतोय?
प्रसंग असा पण अशी वस्तू नाही मिळत ना. ज्या टायमाला मी आत एंट्री केली त्या टायमाला बैलाची टरकाळी अशी टरकाळी होती की बैल हा जणू जणू अंगावर पडतोय का धावतोय काय सुद्धा तुमच्या अभाव येत आहे.
हां, बर. बैलाला डरकाळे असाविषयी वाटलं
हो, बरोबर. माणसाची एंट्री ना आता वासावर टरकाळी.
वासावर.
हा, माणसाचा प्रवेश होतोय असं वाटलं म्हणून त्याचा जाणवला माणसाची त्या टायमाला ती माणसाचा आवाज ऐकल्या ऐकल्या त्याची डरकाळी चालू झाली.
साहेब, या डरकाळीचा शेतकरी वर्गात काय फायदा होऊ शकतो कसं सांगा?
होऊ शकतो, कारण त्या डरकाळीचा फायदा, कारण जे जातीवंत वासरू होतं तेवढ्याच पटीत पुढे जाऊ शकते, विकू शकते
बर, ही व्यवहारासाठी झालं.
व्यवहार. पण माणसासाठी पण ते चांगला, कारण माणूस सावधगिरी राहतो ना घरी. महत्वाचं आपल्या घरी कोणतर आलंय नवीन त्या टायमाला वाटतं. कारण ह्याची डरकाळीचं असं आहे की घरात जरी माणूस नसला असला, घरात असला माणूस बसला असला झोपला असला, ज्या टायमाला बैलाची डरकाळी येते त्या टायमाला तो बैल माणूस जागावतो ना, कोणतरी आले बाहेर दत्र तत्र,
म्हणजे म्हणजे कुत्रं जे काम करतं,
तो हा बैल करायला जास्त.
कुत्रं जे काम करतं मालकाला सांगतं भुंकून, ते डरकी मारून मालकाला सुद्धा सांगतं आणि येणाऱ्यांचं स्वागत सुद्धा करतं आणि खिलार आहे शेवटी.
हा हा हम्म
बरोबर.
अजून काय तुम्हाला जाणवलं यातलं, किंवा ह्याची ओळख आधी होती का? आता इथं येण्याच्या अगोदर तुम्ही ह्याला कधी बघितलं होतं?
ये नाही, एकदा आपण ह्याच्याकडनं गाय भरवून नेलेली होती.
मग ते तशी माहिती कधी झाली होती त्या बैलाची, ह्या बैलाची?
त्या बैलाची माहिती मागच्या दोन वर्षी झाली
बरं, कशा प्रकारे झाली होती माहिती?
खिलार शेतकरी यांच्या चॅनलमार्फत
आणि ह्या चॅनलची ओळख कोण करून दिली?
राजमळगे साहेब म्हणून.
बरं, मग माझी ओळख कोण करून दिली तुम्हाला?
मला माझी ओळख माझ्या भावाने करून दिली, बिराप्पा बाळू पुजारी
नाव काय त्यांचं? नमस्कार. कुठे आहेत काय?
आहेत.
नमस्कार. म्हणजे तुम्ही भावाला ओळख करून दिली.
हां,
बरं बरं. जशी माझी ओळख करून दिली साहेब, तसं ओळखीप्रमाणे बघाय भेटलं का तुम्हाला आज?
आज समक्ष बघायला भेटलं. ज्या टायमा ह्यांनी सांगितलं वर्णन त्यापेक्षा आज समक्ष निदर्शनात आलं.
काय म्हणून भावाने ओळख करून दिली होती?
कारण आपण एक बैल त्या गाय बैलाकडे गाय न्यायची, त्या बैलाचं वासरू जे आपल्यात पडलं होतं ते सुद्धा एक नंबर वासरू झालं, एक नंबर.
हां हां. बरं बरं.
हो बैलावर चेहरापटी सगळं गेलं, सगळं सगळं उभं
गेलतं. बरं बरं बरं.
शेवटी काय नशीब आहे, ती नशिबाचा भाव वेगळा, तो अपंग झालं.
नशिबात काय
बरं बरं.
हम्म. तर ह्या जातीचा बैल, ह्या स्ट्रक्चर, त्याचं ते राहणे, हावभाव, स्वभाव असला जातीचा बैल आपल्याला कुठं
हां हां.
मिळत नाही.
नाही मिळत.
नाही.
बरं बरं बरं. बिरपावनो काय सांगाल तुम्ही ह्या स्वभावाचा, ह्या जातीचा थोडं वर्णन करा, आयुष्यभर लक्षात राहण्यासारखं वर्णन असावं.
आता ह्याचा बघितलं तर बैलाची नागपुडी, शिंगरप, कान, मागचा बांधा, बैलाचं पाय, नाकाची नळी आणि डोळे, कान असं थोडं देखील हे नाही बैलाचं, एकदम कडक.
हं. हां.
आता आम्ही बाहेर अजून आत पाऊल टाकाय वासावर बैल नुसता डरकी मारतो.
बरं बरं.
हा,
साहेब, तुमच्या मते तुम्हाला काय वर्णन करता येईल? कारण वर्णन हे खूप महत्त्वाचं आहे.
कारण त्याची कांबळ म्हणायचा बैल दिसतो भरपूर मोठा, पण ती कांबळ सुद्धा नाही त्या बैलाला. आणि त्याचा शेपटेचा आकार एकदम नाजूक शेपूट, त्याचे पायाचे अंतर ते सुपेस जागेवर जिथे उंदरनक्की आहे तिथं जेवढा पाहिजे तेवढा सेप त्या बैलाचा, पुरेपूर मापाचा बैल आहे. त्याची कानकवाळ एकदम लहान, माणसाच्या हावभावावर नुसती कानकवाळे फिरवायचा चालू आहे, माणसाची हावभाव
बरं बरं, हे लक्षात आलं.
लक्षात आलं.
आता आपण इथनं नुसतं जर हल्लं तर बैलाचं डोळं आणि कान लक्ष ते आपल्याकडे जाईल पूर्ण ते.
बरं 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 बरं.
हा, ती नजर माणूस जरा आम्ही इथनं थोडं हल्लं तरी बैलाचा आणि कान थोडा हालचाल चालू जाईल, एवढा रागीटपणा आहे.
हं. बरं बरं. हं, हं, हं.
राग. आणि ती कातळात कातण वगैरे पातळ एकदम
कडकपणा त्याच्यात भरपूर.
साहेब, अजून विशेष काय वाटतं नेमकं? नागपुडीपासून शेपटापर्यंत बारीक लक्ष द्यायचं आणि आपल्याला एक जातीवंत खिल्लार पालक म्हणून या जगात वावरायचं आहे.
कारण जातीवंत ह्याचा जे रंग आहे म्हणजे कोसा खिलार मेन महत्वाचा, त्याच्या नाकाच्या ह्याच्यापासून कडपर्यंत तोच रंग ठिगळा राहिला चित्रा चित्रामध्ये पूर्ण आहे. पायाला तोच कलर, मागं तोच कलर, पोटावर सुद्धा तोच कलर आहे. कारण जसा तोंडावर आहे तसा शेप त्याच्या पाठीमाग सुद्धा पायावर नाही, खाली पायापर्यंत आहे तसा शेप ठिगळा चित्रामोऱ्यामध्ये.
बाकी अजून अवयवाचं नागपुडीपासून अवयवाचं जेवढं वर्णन करता येईल तेवढं करा.
जे जे नाक आपण म्हणतो बैलाचे ते पूर्ण नाकापासून शिंगापर्यंत एक लेवल पूर्ण सपम कपाळात कुठे डबरं दिसत नाही. समोरनं जर बघितला बैलाचा चेहरा तर कपाळात डबरं सुद्धा दिसत नाही. जेवढा पाहिजे तेवढा चेहरा आहे, उभे उभ जसा चेहरा आहे तसा त्या प्रमाणात वसंडीही सुद्धा त्या बैला त्याच्या त्याच्या हिशोबात भरपूर आहे.
आणि तुम्ही जे चॅनल टाकता क्लिअर ओरिजिनल जसा आहे तसा, ह्याच्यात काय बदल देखील काय नाही. जसं तुम्ही आता युट्यूबला वगैरे जी माहिती बैला जी देता त्याच्यात त्याच्यात एक काडी इंच देखील असा फरक जाणवत नाही. बैलात हाय असं हुबेहूब. त्याची मागणं जर बघितला बैल तसा दिसणार, पुढनं जर बघितला तर बैल सेम तसाच दिसणार. त्याचा अवयव वगैरे एकदम सेफ मध्ये शरीर बांधावे एकदम.
बरं बरं.
हम्म.
साहेब, डोळं, कान आणि शिंगाची क्वालिटी काय सांगता येईल?
एक नंबर आहे. डोळं सुद्धा एक बार एकदम
हां, बर
डोळे एक नंबर, कान कवाळीला लहान एकदम, जेवढे पाहिजे होते तेवढेच आहेत, मोठे नाही. त्याचा जसा शेप आहे तसाच मागं सुद्धा.
बर.
त्याच्याकडे जरा पुढे समोर गेलं तर ते महाराजांनी जसं त्याच्या हाबावर जरा हात केला तर पण तो रागीट तावीटपणाने तो जणू अंगावर मारतोय काय वाटतोय समोरच्या.
अजून देखील आपल्याकडे बघते नागान फुसकारते सारखं.
तुमचे हातवारे बघतोय
हा
हा, ते अजून देखील असं फुसकारते ना, कसं करते आपण जरा जवळ ही त्याला काय वाटतंय आपल्या जवळ येते म्हणून ती अजून फुसकारते, नागान फणा काढते तसं फुसकारते.
आहे का? बर.
हम्म.
ब बैल हा तुमच्या कानावर आल्यापासून किंवा तुम्हाला समजल्यापासून समाजातून काही निगेटिव्हिटी कधी ऐकाय भेटली आहे का, की असं आहे तसं आहे वगैरे?
निगेटिव्ह समाजाला कसं आहे, ज्याला कळतं त्याला तो हिरा कळतोय, ज्याला कळत नाही तो सोन्या हिऱ्याला सुद्धा तो खडाच म्हणणार आहे काचेचा. पण जो हिरा आहे तो समाजात सध्या कळत नाही ना. जो का हिरा आहे त्याला तो काचेचा खडा म्हणणार, पण ज्याला कळलाय तो काचेचा खडा नव्हता, तो हिरा आहे, हुडकून मिळत नाही असा हिरा आहे तो.
हं. बर बर. अं, ज्या पद्धतीनं तुमच्या बंधूंनी ओळख सांगितली साहेब,
हा हा
त्याच्यात काय भर पडला इथं आल्यावर त्या ओळखीत? ज्या पद्धतीने एक ओळख सांगितली आहे चॅनलची, माझी बैलाची, काही असू द्या, तुमच्या डोक्यात एक वेगळ्या लेवलला बसलेली असते ओळख, पण इथं आल्यानंतर त्या ओळखीत किंवा तुम तुम्हाला समजून घेण्याच्या विचारामध्ये काय फरक पडला का?
ते तर आहेच, लय फरक पडला साहेब.
हां.
कारण अशी वस्तू मी आता आजपर्यंत मी बघतो, जे वळू बघतो त्या वळूपेक्षा ही आ एक नंबर पेक्षा माझ्या दृष्टिकोनातून पहिलाच बैल म्हणले असा आहे.
बर बर.
हा, कारण असा हवाचा बैलच नाही सध्या आपल्या भागात. भागात म्हणजे म्हणण्यापेक्षा आता ह्याच्यात नाहीच सध्या.
म्हणजे चालू दिवसाला.
चाळू रेस वळूच्या ह्याच्यामध्ये आहे त्यामध्ये असा बैलच नाही.
बर. साहेब, इथं आल्यावर वाटलं आपण पण आपलं आयुष्य असं एक ह्या वस्तूचा मालक असावा असं वाटलं का? एक काळ असावा आपला.
आणि तसं वाटलं असं वाटतंय की साहेब, कारण आपण कारण आपण मूळ आपल्या खिल्लार असल्यामुळे आपल्याला ते वाटतंय ना, एक असावं आपल्या दावणीला पण असंच वस्तू.
हां हां. बर बर बर.
हम्म. आपल्या दावणीला एक अशी वस्तू असावं असं वाटतं.
बर बर.
पण सध्या कसं आपल्याकडे वस्तू आता आपण पैदास आता बदलून करायला लागलो, मग ह्याची पैदास केली पण ते परत एक गाई लागू राहील नाही,
बर बर. बर बर. म्हणजे काय नैसर्गिक अडचणी येऊ शकतात.
आल्या मग ते राहील नाही. पण आपण ह्याच्या पैदासाठी आपण एक नाही दोन गाई आणल्या होत्या, एकाला काही राहील नाही, एक झालते सक्सेस झालं, पण नशिबात आपल्या ती वस्तू आपल्या हाती नव्हती ना, कारण आपण तत्वावर गेल्यामुळं नशिबात राहील नाही ती वस्तू.
बर. हां. साहेब, आपलं शिक्षण?
आपलं शिक्षण बारावी,
बारावी. आता सध्या काय करताय?
आपण पतसंस्थेत आहे, धनश्री पतसंस्थेत नोकरी करतो.
म्हणजे नोकरी करताय. बरं. कधी जाणवलं, कधी जाणीव झाली जीवाला या चॅनलची ओळख झाल्यापासून नोकरीपेक्षा आपण काहीतरी करू शकतो असं मोठं नॉलेज, मोठं तंत्रज्ञान आपल्या शेतकरी वर्गात आहे?
शेतकरी वर्गात भरपूर ना अशा जर अशा ठिकाणी आलं ना पूर्ण वाटते की तिथं नाही थांबलं तर पण इथं महत्वाचं आहे.
बर बर.
पण कसं आहे ते जोडधंदा म्हणजे तिथं हे कसं आहे चालू रुटीनमध्ये हे भरपूर उत्पन्न येतं तसं.
खरं आहे.
हां
कारण तुम्ही आज जॉब करताय, नोकरी करताय म्हणून हे गणित आपल्याला कमीत कमी डोक्यात जर नाही ठेवता आलं तर कागदोपत्री उतरवून आपल्याला वास्तवमध्ये ह्या गोष्टी आणणं गरजेचं आहे.
हां
बरोबर. तर साहेब, वेळात वेळ काढला तुम्ही, इथपर्यंत आलात, तुमच्या भावाचा मान राखलात आणि भाव आज भावाला संधी देतोय आणि आज भाव भावाला वेळ देतोय, ही गोष्ट दुर्मिळ आहे.
होय
आणि तुमच्या दोघांचंही अभिनंदन आणि या परिवारकडून कौतुकसुद्धा आणि तुमच्या सलाम प्रेमाला तुम्ही दोघंही सख्खे भाऊ आज या ठिकाणी आलेला आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. आणि इथं आल्यानंतर जे काही वर्णन सांगितलं, जी काय तुमची भेट झाली, ही तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या पुढच्या पिढीच्या आयुष्यात एक अनमोल भेट असणं ठरणार आहे.
हो.
आणि ही भेट जी आहे ही भेट तुम्हाला भरपूर काही शिकवून जाणार आहे, तुमच्या पुढच्या पिढीला पण शिकवून जाणार आहे आणि तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळांना सुद्धा शिकवून जाणार आहे. बरोबर. ह्या ठिकाणी तुम्हाला काही संदेश द्यायचा असेल तर एक जनतेला तुम्ही एक नोकरीदार वर्ग किंवा शेतकरी वर्ग म्हणून एक संदेश देऊ शकता की चांगल्या अनमोल ठिकाणी तुम्ही आहात आज.
मला काय म्हणतात एखाद्या सरळ एखाद्यात खिल्लार गाय त्यांनी खिल्लार गाय घेऊन एखाद्या अशी जर पैदास दारात झाली तर तिच्या वस्तू दारात हलणार नाही.
खरेदी करावं, ज्याच्यात नसेल त्यांनी खरेदी करावे खिलार काय गाय, आणि अशी वस्तू पण एक रेसिंग करून यावं, जतन करून यावं या अशा रेसिंग.
बर साहेब, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलने ही गोष्ट दाखवली तुम्हाला, पण ह्या गोष्टीला भेटायच्या आधी कधी वाटलं होतं का खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल हे जिथल्या तिथं असणारी गोष्ट जगाला खरंच ह्याने दाखवली असेल का, असं कधी विचार केलाय का?
हां
मी त्या ते लेवलला काम केले असं वाटलं का?
ना तुम्ही यार तुमची माझी समक्ष भेट झाली त्यापासून मला खरंच वाटलं. ज्या टायमाला ह्याच्या आधी वाटलं ना की मला काहीच वाटत नव्हतं, कारण आपण त्या क्षेत्रात म्हणजे असं एवढं नितळून पाहिलं नव्हतं.
का?
हायश आपल्या घरी होत्या खिलार, पहिल्यापासून आपल्या खिल खिलार आहेत, पण एवढं आपण आत उतरलो नव्हतो ना खिलार क्षेत्रात, म्हणजे पूर्ण आत.
हां बर.
ज्या टायमाला आपण तुमच्या संपर्कात आमचे मोठे भाऊ उतरले त्यापासून आपण खिल्लारमध्ये जास्त लक्ष दिलं.
साहेब, तुमच्या भावाची खात्री लागली की समाजातून संगत ही चांगल्या गोष्टीसोबत आहे?
होय होय
खात्री लागली? तुम्ही आज नोकर वर्गात असताना हे काम आपलं कर्तव्य अभ्यास करायचं, आज दिवसभर गणित करायचे आपली कर्तव्य आहेत.
होय होय
मग आपण आपल्या भावाचं गणित करायला वेळ थोडाफार देणं गरजेचं आहे ना, आपलं कर्तव्य आहे की आज आपला भाव ज्या माणसासंग दोस्ती केलाय, ज्या माणसाचं ऐकतोय, ज्या माणसाच्या नेटवर्कमध्ये आहे, त्याची तुम्हाला खात्री झाली का?
होय होय होय, शंभर टक्के झाले. हा सक्सेस ने सक्सेसकडे जाणारा मार्ग आहे.
बरोबर.
होय
मग खिलार शेतकरी शान परिवारकडून तुम्हाला वळू मालक बनवण्याची माझ्याकडून एक संधी मी देतोय, ती संधी स्वीकाराल का?
हो, ठीक आहे.
ती संधी स्वीकारून त्या संधीचं सोनं करायचं प्लॅनिंग करू शकणार का तुम्ही?
होय होय, करू शकतो.
कारण कष्ट, खर्च, वेळ तुमचा आहे, फक्त मार्ग दाखवायचं काम गुरुचं आहे.
होय होय होय.
यावरती तुमचं काय मत असेल तर मांडू शकताय की मी जे काय तुम्हाला संधी देतो बोललो एखाद्या वळू मालक होण्याची किंवा एखादा खिलार संगोपनामध्ये की खिलारच्या दुनियेत एक चांगला मार्ग तुम्हाला देऊ शकणार आहे, तर याबद्दल काय तुमची शंका प्रश्न आहेत का?
हां, नाही नाही.
तुम्ही स्वीकारणार बिंदास?
हो, स्वीकार. बिनधास्त.
बरं, आज ह्या वळूला भेटून किंवा आज ह्या रक्ताच्या ठिकाणी येऊन तुम्हाला वाटलं का जीवाला आपण पण असं या बैलाचा मालक असावा किंवा अशा रक्ताच्या बैलाचा मालक असावा?
ना अशी बैल जर एक नव दोन पाहिजे अशा आपल्या धावणीला.
बरं, ठीक आहे.
हां,
तुम्ही दोनची अपेक्षा केली तर ती दोन्ही एका रक्ताचे न सांभाळता वेगवेगळ्या रक्ताचे सांभाळा, तिथून भविष्यातले खूप मोठे फायदे वेळेवरती कळत जातील आणि इनब्रिडिंगचा विषय हा तुमचा वाचला जाईल. बरोबर? तुमच्या डोक्यात आले ना दोन, तर दोन जे खिलार सांभाळणार आहे तुम्ही, तर त्या ठिकाणी एक वेगवेगळ्या रक्ताचे तुम्ही खिलार वळू सांभाळू शकता.
ठीक आहे.
ओके, ठीक आहे साहेब, इथपर्यंत आलात तुम्ही, मान सन्मान दिलात तर दोघं भाऊ मिळून आलात, हे एक मला एक अभिमान आहे एक मनापासून. आणि आज बऱ्याच दिवसानंतर राजाला अंतकरणातून खिलार संगोपन करणारे आज भेटायला आलेले आहेत, म्हणून आज एक मोठ्या मनानं परत एकदा नोंद करायची वाटते. बिरू पाहुण्याला माहिती आहे की ते दररोज व्हिडिओ बघतायत की एखादी गोष्ट खरंच कट्टर जर नाही राहिली तर त्या गोष्टीमध्ये गॅप पडतो.
जर एखादी गोष्ट कट्टर राहिली किंवा एखादा माणूस कट्टर राहिला तर त्या ठिकाणी खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलचा वेळ हा सविस्तर आणि विस्तारित रूपात जगापुढं मांडला जातो. ठीक आहे. काही शंका असेल तर बिनधास्त विचारू शकता किंवा वंशाबद्दल काय माहिती पाहिजे असेल तर बिनधास्त विचारू शकता.
नाही
आता जरी कुठली शंका नाही आली तर अजून पाच ते दहा मिनटं बारीक केस ना केस बैलाचा बघायचा, बारीक केस ना केस बघायचा बैलाचा आणि अवयव ना अवयव बघायचा. आणि त्यानंतर जो तुम्हाला अभ्यास होणार आहे तो अभ्यास तुमचा इतिहास घडवून देण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. कारण ऑलरेडी मी तुमच्या गोठ्यावर येऊन आ जाऊन आलो आहे, त्यामुळे तुमच्या तिथं कष्टाची पावर बघून आलो आहे आणि त्या कष्टाच्या पावरसोबत जे रक्त पाहिजे ते रक्त त्या ठिकाणी उभारलंच पाहिजे. हे खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनलची एक आशा आहे साहेब, आणि ही आशा तुम्ही लवकरात लवकर पूर्ण कराल ही ईश्वरचरणी मी एक प्रार्थना करतो. बिरुपान तुम्हाला काय व्यक्त करायचं आहे का?
आपल्याकडं आता कशा दोन गाय होत्या बरं का. राजसाहेब ज्यावेळी मी चॅनल बघतो त्यावेळेपासून आपल्याकडे चार पाड्या म्हणजे सहा सात जनावर दिवशी खिलार वाढ झालेले आहे. अजून पण आपल्याला अजून पण वाढवायचं त्यांच्या माहितीनं, त्यांचं सहकार्य चांगले मोलाचं आहे राजमळगे साहेबांचं. आणि एक एक कसे असतात माहीत का, राजसाहेब आता बाहेर जातात की ते त्यांच्या पुढं एखादा माणूस काय करतो, राजसाहेब असं ना तसं, राज साहेबासारखा माणूस असा ऑल इंडियात तर आपण पाहिला नाही. आणि तो कसा आहे गरीब शेतकरी असा कोणा कोपऱ्यात राहिलेला असतो ना शेतकरी, त्याचे पूर्ण डिटेल्स.
हां,
आणि कसा एखादा चॅनलवाला जर आला ती जो मोठा माणूस असतो तो त्यांचेच हे करतो. गरिबाचा माणूस म्हणजे आपला राजमळगे साहेब. याच्यामुळं कसं आहे सहकार्याला आपल्याला लाभलेला आहे. आपल्या देशी एक सात आठ जनावर झालेले आहेत. हे चांगलं कार्य आहे राज साहेबांचं.
धन्यवाद बिरू मला एवढं बारकाईनं तुम्ही वेळ दिलाय आणि अभ्यास करून मला सांगताय याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. हा चॅनल बघत असताना किंवा या चॅनलच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करत असताना कधी त्रुटी शंका आलेत का?
काय देखील नाही.
काय नाही.
कधी आल्या तरी साहेब बिनधास्त कधी विचारा. आणि हा व्हिडिओ बघून समाजातून जरी प्रश्न उपस्थित झाला, हा व्हिडिओ बघून समाजातून जरी शंका निर्माण झाल्या तर त्या शंका वास्तव स्वरूपात माझ्यासमोर मांडायला विसरू नका.
ठीक आहे.
ओके, ठीक आहे. इथपर्यंत आलात त्याबद्दल तुमचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद.